श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या गोष्टी. सोलापुरात मुकुंद नावाचे स्वामींचे एक भक्त होते. नियमाने ते स्वामींच्या दर्शनाला येत असत. स्वामींना ते सतत मायेच्या पाशातून सोडविण्यासाठी विनंती करीत असत. त्यांची आध्यात्मिक ताकद स्वामींना ज्ञात होती. स्वामींनी त्यांच्या डोळ्यात गुरुकृपेचे अंजन घातले तेव्हा त्यांची दृष्टी बदलली. त्यांना ब्रह्मानंद झाला आणि त्याच क्षणी ते मौनात गेले. त्यांनी सर्व उपाध्यांचा त्याग केला. मौन अवस्थेत सुद्धा ते निरीच्छ वृत्तीने स्वामीसेवा करीत होते. परंतु समाजातील काही लोकांनी त्या मौनीबाबांना त्रास देण्यास सुरुवात केली. एकदा त्यांनी तेथील राजाचे कान भरले व त्यांच्या दूतांकडून मौनीबाबांना कारागृही कोंडले. ते दुष्ट लोक आनंदात फिरत फिरत सिद्धेश्वर तलावाजवळ आले. तेव्हा त्यांना मौनीबाबा स्नान करताना तेथे दिसले. हे दृश्य बघून ते आश्चर्यचकित झाले आणि मौनीबाबा योगी पुरुष आहेत हे त्यांच्या लक्षात आले. ही सर्व घटना गावातील लोकांना समजली व त्यांचा महिमा वाढतच गेला. पुढे त्यांच्यावर स्वामी कृपा होऊन स्वामींनी त्यांना ब्रह्मसाक्षात्कार घडविला. सोलापुरातील आपल्या छोट्याशा वास्तव्यात स्वामींनी भक्तांच्या हृदयात ईश्वर भक्तीची ज्योत लावली. त्यांची दुःखे हरण केली. अनेकांना व्याधीतून मुक्त केले. जाता जाता स्वामींनी लोकांना संदेश दिला तो असा, कितीही संकटे आली तरी घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. स्वामींनी एकच संदेश सर्वांना दिला, कितीही संकटे आली तरी घाबरू नका, माझ्या भजनात दंग व्हा, मी तुमच्या पाठीशी आहे. स्वामी आता जाणार म्हणून सर्व लोक व्याकुळ झाले होते. स्वामींना त्यांचा दुःखी चेहरा दिसत होता. तेव्हा स्वामी म्हणाले, कुठेही मी गेलो तरी मी माझ्या भक्तांपाशीच असतो. इतक्यात त्यांचे भक्त टोळ यांची त्यांना आठवण झाली व सोलापूर सोडण्याआधी त्यांच्या घरी भोजनास जाऊन त्यांची इच्छा पुरी करावी असे त्यांनी ठरविले.